हॅलो दोस्तो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये योग्य गूळ कसा निवडावा याबद्दल माहिती पाहणार आहोत. आपल्या आयुर्वेदात गूळ खाण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि हे आता सर्वांनी मान्य केले आहे. त्यामुळे आहारात साखरेपेक्षा गुळाला प्राधान्य देण्याकडे सर्वांचा कल वाढतो आहे. पण केमिकलयुक्त गूळ आणि सेंद्रिय गूळ कसा ओळखावा ही एक समस्या आहे. केमिकलयुक्त गूळ खाल्ल्याने आपल्या आरोग्यावर गंभीर परिणाम होतो. म्हणूनच जाणून घेऊया गुळातील भेसळ कशी ओळखावी. गुळाचा रंग डार्क चॉकलेटी रंगाचा असेल तर तो सेंद्रिय गूळ आहे असे समजावे. जर चमकदार पिवळसर रंगाचा गूळ असेल तर तो भेसळयुक्त आहे असे समजावे. गूळ तयार करताना वेगवेगळ्या रसायनांचा वापर केल्यामुळे गूळ पिवळसर दिसतो, म्हणून तो भेसळयुक्त असतो. गूळ घेण्यापूर्वी चव चाखून बघा. जर गूळ खारट, साखरेसारखा गोड आणि शेवटी थोडासा कडवट लागत असेल तर तो भेसळयुक्त गूळ आहे. शुद्ध गूळ उसासारखा गोड लागतो. सेंद्रिय गूळ मऊ व सहज तुटणारा असतो व रासायनिक गूळ दगडासारखा घट्ट असतो. केमिकलयुक्त गुळावर साखरेचे कण असल्यासारखे दिसतात, पण शुद्ध गूळ चमक नसलेला मऊ छान दिसतो. जर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट आणि नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.